छगन भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश, जालन्यात भुजबळ समर्थकांनी केला जल्लोष. छगन भुजबळ यांचा पुन्हा एकदा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आल्यानं जालन्यात भुजबळ समर्थकांनी फटाके फोडून आणि पेढे वाटून भुजबळ समर्थकांनी जल्लोष साजरा करत आनंद व्यक्त केलाय. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी काल पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. भुजबळ यांचा पुन्हा एकदा मंत्रिमंडळात समावेश करण्यात आल्यानं जालना शहरातील गांधी चमन इथं आज भुजबळ समर्थकांनी पेढे वाटून आणि फटाके फोडून आपला आनंद व्यक्त केलाय. यावेळी मंत्री छगन भुजबळ यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता.
जल्लोष, काय जल्लोष साजरा केला?
महाराष्ट्रातील 6 महिने उशीर झालेल्या, पण भारतातील जातनिहाय जनगणना झाल्यानंतर महाराष्ट्रातील आणि या देशातील तमाम ओबीसी आणि भटके विमुक्त बांधवांना ज्या क्षणाची अपेक्षा होती आणि वाट पाहत होते, ते क्षण म्हणजे काल आमच्या ओबीसीचा भारतातील बुलंद आवाज नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांचा मंत्रिमंडळात झालेला समावेश हा आम्हा सर्व महाराष्ट्रातील ओबीसी आणि भटके विमुक्त समाजाला आनंद देणार आहे. आणि त्याचबरोबर जातनिहाय जनगणना झाली त्याच्या दुसऱ्याच दिवशी हा निर्णय होईल अशी आम्हाला अपेक्षा होती, ती काल झाली याचाही आनंद आहे. आणि काही जालन्यातील भुजबळ साहेबाचा 24 तास धसका घेतलेल्या लोकांना आणि कोणाला जो मूळव्याध झालेला आहे भुजबळ साहेबाच्या नावाने, त्यांना जाणीव करून द्यायला काल महाराष्ट्रात भुजबळ साहेबाचा <coughs> मंत्रिमंडळातील समावेश आम्ही आज या ठिकाणी फटाके फोडून, मिठाई वाटून आणि घोषणा देऊन त्यांचं स्वागत करत आहोत.